माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. कारण धन आणि बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला नेहमी सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. माणसाने कठीण प्रसंगात कासवाप्रमाणे आपल्या पाठीचे कातडे घट्ट करून दणकेही खावेत, परंतु योग्य वेळ येताच सापाप्रमाणे फणा काढावा. कोणत्याही गोष्टीमागे जास्त धावू नका, तुमची किंमत कमी होईल. कारण आपण ज्याला जास्त महत्त्व देतो त्याच्या नजरेत आपली किंमत शून्य असते. आपण सारेच जण एखाद्या व्यक्तीविषयी सांगितलेल्या सांगीवांगी गोष्टीवर विश्वास ठेवून त्या व्यक्तीविषयी आपले मन घट्ट करीत असतो. त्या व्यक्तीविषयी चुकीची इमेज मनामध्ये रुजवल्यामुळे त्या व्यक्तीचा तिरस्कार, घृणा आपण सतत करीत राहतो. यापेक्षा त्या व्यक्तीला आपण स्वतः पारखले, निरखले, त्या व्यक्तीशी सलोख्याचे संबंध ठेवून पाहिले आणि आपले स्वतःचेच असे स्वतंत्र मत तयार केले तर जगात दोन अशी रोपे आहेत जी कधी कोमेजत नाही आणि कोमेजली तर त्याचा काही इलाज नाही. पहिले निस्वार्थ प्रेम आणि दुसरे अतूट विश्वास. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. आयुष्यात दोन व्यक्तीपासून लांब राहावे, एक व्यस्त आणि दुसरा गर्विष्ठ. कारण व्यस्त व्यक्ती त्याच्या मर्जीनुसार बोलणार आणि गर्विष्ठ माणूस त्याच्या मतलबानुसार आठवण काढणार. ताकात लोणी असेल तर चालेल, पण लोण्यात ताक नसावे. कोळशात हिरा असेल तर चालेल, पण हिऱ्यात कोळसा नसावा. पाण्यात बोट असेल तर चालेल, पण बोटीत पाणी नसावे. त्याचप्रमाणे राजकारणात मैत्री असेल तर चालेल, पण मैत्रीत राजकारण नसावे. मैत्री करायची असेल तर अशी करायची की ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलो या ना बोलो, पण त्या व्यक्तीने कधी मैत्री हा शब्द जरी ऐकला की आपली आठवण आली पाहिजे.
मला वेळच मिळाला नाही हो, नाहीतर मी तुम्हाला नक्की भेटलो असतो. मला वेळच मिळाला नाही, नाहीतर तुमचे नक्की काम केले असते. या सगळ्या लंगड्या सवयी असतात. समोरील माणूस आपला असेल तर त्याच्यासाठी वेळ हा असतोच. जोपर्यंत शरीर चांगले आहे तोपर्यंत जीवन चांगले. जोवर शरीर साथ देत आहे तोपर्यंत जगून घ्या, भरभरून जगा, जीवनाचा भरभरून आनंद घ्या. का माहीत शरीर केव्हा साथ सोडेल, मग लक्षात येऊन काय उपयोग. जगायचे तर राहूनच गेले म्हणून जगा. खोटी व्यक्ती कितीही गोड बोलली तरीही एक दिवस ती तुमच्यासाठी बिमारी बनणार आहे हे मात्र नक्की. परंतु खरी व्यक्ती कितीही कडू वाटली तरी एक दिवस ती तुमच्यासाठी औषध बनून तुमच्या कामाला येणार ही गोष्ट मात्र नक्की. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचे मन नेहमी आनंदाने आणि उत्साहाने भरलेले असते आणि अशा उत्साही माणसाच्या मनाला नेहमी यशप्राप्ती होत असते. म्हणून सकारात्मक, आशावादी, आनंदी विचार हेच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.